दुपारचे 2 वाजलेत, चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस लागतोय. पाऊस तर आहेच, पण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती वारा सुटला आहे. जवळजवळ 4-5 दिवस पाऊस एकदम शांत होता आणि त्यानंतर अचानक आज दुपारच्या 2च्या सुमारामध्ये पावसाने सुरुवात केली, ती पण जोरदार वारा आणि मुसळधार पाऊस चालू आहे. आपण ही बाजू बघितली तर जवळजवळ तिकडे गुहागर साईड म्हणजे चिंचनाका बाजू आहे, त्या बाजूला आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती तिकडे काळोख पडला आहे, ढग आलेत, त्यामुळे संध्याकाळी खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस येणार आहे. आणि साधारण झाडं वगैरे तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात येईल की आता सध्या किती मोठ्या प्रमाणावरती वारा आणि पाऊस सुद्धा आहे. गॅलरी आहे, गॅलरीमध्ये पण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आलंय. ज्यावेळेला वारा वगैरे असतो त्यावेळेला ह्या साईडला पाऊस येऊन पूर्ण गॅलरीमध्ये पाणी येतं. आणि खालच्या बाजूला इकडे शेत आहे, पडीक जमीन आहे, त्या ठिकाणी बघितलं तर इकडे पाणी वगैरे साठायला सुरुवात झाली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे आणि आता तर खूप मोठ्या प्रमाणावरती वारा येतोय आणि जेव्हा वारा येतो त्यावेळेला असा मोठ्या प्रमाणावरती इकडे पाणी येतं. चांगला मुसळधार पाऊस लागतोय. सकाळपासून पाऊस नव्हता, थोडं ऊन सुद्धा पडलं होतं मध्ये, आणि आता 2 वाजता पावसाने सुरुवात केल्यानंतर बघितलं ना तर पलीकडे आपल्याला जे शेतात इथे त्यामध्ये पाणी साठायला सुरुवात झाली. आणि इथं जे शेत आहे तिथे बघितलं तर फोडणी करून झाले आणि तिथे सुद्धा असाच पाऊस पडला तर इथे सुद्धा पाणी साचतं. तर हळूहळू इथे पण पाणी साठायला सुरुवात झाली. आणि हा जो पाऊस आहे त्या पावसाबरोबर खूप मोठ्या प्रमाणावरती वारा सुद्धा वाहतोय. तुम्हाला इकडे हे नारळाची झाडं, त्यानंतर इकडे बघितल्यानंतर लक्षात येईल की वारा सुद्धा आहे आणि पत्रे आहेत आमच्या इथे वरती शेडला, तर त्या पत्र्यांचा तर खूप मोठ्या मोठ्या प्रमाणावरती मध्ये मध्ये आवाज येतो ज्या वेळेला मुसळधार पाऊस येतो त्यावेळेला. अजून सुद्धा पाऊस चालूच आहे. पावसाचा जोर मध्येच कमी होतोय आणि मध्येच मोठ्या प्रमाणावरती पाऊस मुसळधार सुद्धा लागतो. ह्या साईडला पण शेत आहे, आपण बघा इथं फोडणी केलेली आहे. तासभर झाला मुसळधार पाऊस चालू आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतो, ही जी बाजू आहे ना रेल्वे स्टेशनचा एरिया आहे, तर तिकडे एकदम बघितलं तर तुम्हाला धोक्यासारखं वाटतंय. म्हणजे इथून आपल्याला जेव्हा पाऊस वगैरे नसतो त्यावेळेला तिकडचा आपल्याला परशुराम साईडचा डोंगर दिसतो, पण मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे आपण बघितलं एकदम दूरपर्यंत तर पूर्ण असं वाटतं की धुका आहे. त्यामुळे मुसळधार पावसामुळे ती परिस्थिती निर्माण झाली. आणि ह्या रेल्वे स्टेशनची बाजू आहे, तिकडे सुद्धा आपण बघितलं तर आता सध्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस चालू आहे. थोडी पावसाने उसंत घेतल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामं करायला वेळ मिळाली, कारण की पेरणी वगैरे झाली नव्हती आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस चढून शेतामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडून शेतामध्ये पाणी साचलं होतं. पण 7-8 दिवस पावसाने जी विश्रांती केली त्यामुळे फोडणी वगैरे करता आली, आता पेरणी वगैरे करता येईल. मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडून शेतामध्ये पाणी साचलं होतं, पण 7-8 दिवस पावसाने जी विश्रांती केली त्यामुळे फोडणी वगैरे करता आली, आता पेरणी वगैरे करता येईल. कारण की कंटिन्यू मुसळधार पाऊस साठणं, कंटिन्यू मुसळधार पाऊस पडला तर शेतामध्ये पाणी साठतं, त्यामुळे त्या एवढा पाणी साठलेल्या शेतामध्ये पेरणी वगैरे करता येत नाही. त्यानंतर जे बियाणं आहे ते खराबसुद्धा होऊन जाऊ शकतं जास्त पाणी असेल तर. त्यामुळे थोडा पाऊस कमी असला पाहिजे आता ह्या वेळेला. त्यामुळे पेरणी वगैरे झाल्यानंतर शेतकरी येतो आनंदी होईल, कारण खूप दिवस पाऊस थांबण्याची वाट बघत होता शेतकरी. बघा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आता वारासुद्धा सुटला आहे की मध्ये मध्ये आमचे जे वरती पत्रे आहेत त्याचा मोठ्या प्रमाणावरती आवाज येतोय. खूप मोठ्या प्रमाणावरती वारा आलाय.